नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे अठ्ठावीस तारीख आणि आपण पोहोचलेले आहोत थेट डहाणू घोलवड या ठिकाणी. या ठिकाणी आदिवासी पार ठिकाणी एक कार्यक्रम आहे मातीतील रंग आणि या ठिकाणी विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सो एकंदरीत या ठिकाणी कोणकोणते स्टॉल आहेत, काय काय आहे आणि हा कार्यक्रम कसा होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल. आणि या ठिकाणी सुशोभनाच्या बनवलेल्या हस्तकला असतील, बांबूपासून बनवलेल्या वस्तू असतील, अशा विविध गोष्टी आपल्याला पाहावयास घ्यायला मिळणार आहेत. सो चला आता भेट देऊया. आपण घोलवडला पोहोचलेलो आहोत आणि पालघरचा अनुभव घ्या. संस्कृतीचे रंग, परंपरेचे ठसे, मातीचे रंगाचे संमेलन अठ्ठावीस फेब्रुवारी एक दोन मार्च दोन हजार पंचवीस ह्या तीन दिवस मातीच्या रंगाचे संमेलन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. तर चला मग थेट आता जाऊया आतमध्ये आणि काय काय आहे ते बघून घेऊया. हा बघा पूर्ण कार्यक्रमासाठी सजवलेला मंडप आणि यामध्ये ठिकठिकाणी या बाजूलाही विविध स्टॉल आहेत आणि या बाजूलाही विविध स्टॉल आहेत. चला मग काय काय आहे नेमकं आणि या ठिकाणी काय काय वस्तू आपल्याला घ्यायला बघायला भेटणार आहे तेही आपण बघून घेऊ, जाणून घेऊया. आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत बांबूपासून विणलेल्या अशा अनेक वस्तू, टोपल्या असतील किंवा आपण आपल्या घरचे पाळलेले कोंबडे असतील ते ठेवण्यासाठी आमच्या भाषेमध्ये आम्ही त्याला करंड सांगतो, मराठीमध्ये त्याला काय सांगतात ते मला आता आठवत नाही, पण ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या बाजूला आपण स्टॉलला भेट दिली तर सुंदर अशा बांबूपासून बनवलेले विविध सुशोभनाच्या वस्तू, हस्तकला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. सुंदर सुंदर अशी कंदीलसुद्धा या ठिकाणी बनवलेले आहेत आणि असे अनेक स्टॉल या ठिकाणी आहेत. सो आपण त्यांना त्यांच्याशी पुढेही भेटणार आहोत, चर्चा तर करणार आहोत, पण आधी आपण पूर्ण परिसर बघून घेऊया.
उतरायचा ते काकी इकडे आलेली परीने.
काकी हे काकीचा हा इथे स्टॉल आहे आणि ह्या सर्व वस्तू आहेत. दोन तीन दिवस हा पूर्ण कार्यक्रम सुरू असणार आहे. सो तुम्ही या आणि तुम्हाला लागणाऱ्या छान छान वस्तू स्वस्त आणि मस्त घेऊन जा.
पाहत आहात विविध असत्या बांबूपासून बनवलेल्या सुशोभनाच्या वस्तू असतील, शूपं असतील, टोपल्या असतील, किरकंडी असतील, कंदील असतील, अशा अनेक वस्तू या गावातील स्त्रियांनी शून्यातून विश्व निर्माण केलेले असे हे क्रिएटिव्हिटी किंवा कुठेतरी एक चांगलासा प्रोडक्ट बांबूपासून या ठिकाणी बनवण्याची प्रशिक्षण घेऊन आज त्यांनी स्वतःचा एक व्यवसाय धंदा या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि याची कुठेतरी प्रसिद्धी व्हावी आणि लोकल कलाकार टिकला पाहिजे या उद्देशाने भरवलेला असा हा कार्यक्रम किंवा हा जगप्रसिद्ध असलेली आदिवासी वारली चित्रकला किंवा वारली पेंटिंग याचे सुद्धा या ठिकाणी स्टॉल आहेत. सुंदर सुंदर अशा वारली पेंटिंग या ठिकाणी लावत असाल. या स्टॉलच्या चारही बाजूनी सुंदर सुंदर अशा रेखाटलेल्या जगप्रसिद्ध वारली पेंटिंग सुद्धा या ठिकाणी विकण्यासाठी आहेत. सो तुम्ही जर हा व्हिडिओ अठ्ठावीस तारखेला बघत असाल तर एक आणि दोन मार्चपर्यंत हा पूर्ण उत्सव असणार आहे. तर या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही नक्की या उत्सवामध्ये या आणि तुम्हाला लागणाऱ्या विविध वस्तू, विविध पेंटिंग्स, ज्या काही गोष्टी तुम्हाला पाहिजेत त्या नक्की या उत्सवातून घेऊन जा. सुंदर सुंदर असे किचनसुद्धा आहे. तारपा किचन या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर विविध अशा वस्तू, सुशोभनाच्या वस्तू, अशा सुंदर सुंदर अनेक अशा वस्तू या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी किचनमध्ये आपला नांगरसुद्धा आहे. आणि या ठिकाणी काकांनी लावलेले आहेत रंगीत रंगीत आपल्या वारली पेंटिंग, सुंदर असं दिसत आहे. तुम्ही बघा किती छान दिसत आहेत. सो तुम्ही ह्या पेंटिंग घेऊन तुमच्या वॉलला, तुमच्या भिंतींना लावून तुमचं घर सजवू शकता. नंतर एका स्टॉलला आपण भेट दिल्यानंतर या ठिकाणी वारली पेंटिंगचे फ्रेम्स छोट्या मोठ्या असे आहेत आणि दादा प्रत्यक्ष या ठिकाणी पिशवीवरती वारली पेंटिंग रेखाटताना तुम्ही बघत आहात. सो अशा तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील तर वारली पेंटिंगचे फ्रेम या ठिकाणावरून घेऊन देऊ शकता किंवा आपल्या घरात तुम्ही सुंदर अशा ह्या पेंटिंग लावू शकता. आपले आदिवासी संस्कृतीतील नृत्य सादर करण्यासाठी हे सर्व बाबा, दादा, काका सर्वजण आलेले आहेत. आता थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी आदिवासी सांस्कृतिक नृत्य, ढोल नृत्य असेल, तारपा नृत्य असेल, असे अनेक नृत्य या उत्सवामध्ये आपल्याला पाहावयास मिळ मिळणार आहेत. सो आपण पुढे बघणारच आहोत. कुठून आहेत? अस्वालीवरून, म्हणजे जवळच आपली त्यांच्याशी ओळख करूच. सो आता त्यांचा नाच पण आपली नांगूना फार आपली पण नाचू. घोलवड मधाचे गाव म्हणूनही हे गाव खूप प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी मुख्य मंच आहे, तुम्ही बघत आहात. तर पालघरचा अनुभव घ्या, संस्कृतीचे रंग, परंपरेचे ठसे, मातीच्या रंगाचे संमेलन अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजता घोलवड घोलवड मराठी शाळेचे मैदान, या मैदानामध्ये हा पूर्ण उत्सव असणार आहे. बांबूंची टोपली बनवा, लोक सादरीकरणाचा आनंद घ्या, सीफूड आणि बाजा बाजरीचा आस्वाद घ्या, चिकूच्या फलांच्या पायवाटेवर जा, तलासरी कलाकारांच्या वारली पेंटिंगचा आनंद घ्या. अशा अनेक गोष्टी या उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. उजव्या बाजूला जेवढे स्टॉल होते तेवढे बघितलं, काय काय स्टॉलमध्ये आहेत. आता डावा बाजूला जेवढे काही स्टॉल आहेत ते बघणार आहोत. घोलवड म्हणजे चिकू उत्पादनासाठी प्रसिद्ध. घोलवडचे प्र चिकू हे जगप्रसिद्ध आहेत आणि याच चिकूपासून विविध अस्त्या गोष्टी, विविध पदार्थ बनवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात चिप्स बनवलेले आहेत. त्यानंतर अनेक अशा वस्तू या चिकूपासून बनवलेल्या आहेत. तर अशा अनेक गोष्टी या आपल्याला उत्सवामध्ये विविध स्टॉल, विविध वस्तू विकायला आहे हे आपल्याला दिसून येत आहे. घोलवडच्या उत्सवामध्ये आलेले आहोत आणि घोलवडचे काही ग्रामस्थ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांच्याकडून या महोत्सवाविषयी आणि विशेष म्हणजे घोलवडमधला असलेला प्रसिद्ध चिक्कू या संदर्भात माहिती घेऊया.
नम नमस्कार. आमच्या या छोट्याशा घोलवड गावात प्रथमच या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. यासाठी आमच्या ग्रामपंचायतीकडून सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी तसेच ग्रामस्थांनी खूप मेहनत आणि अतिशय मेहनतीने या क्रा कार्यक्रमाला त्यांनी प्रतिसाद देण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांचा पण याच्यामध्ये सहभाग आहे, गावातील लोकांचा आहे आणि समुद्रकिनारी वसलेलं हे सुंदर असं गाव आहे. या गावामध्ये लोकांच्या हातात विविध कला आहे, त्यांना जागृत करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. जसं बांबू कला आहे, चिकूपासून बनवलेले प्रोडक्ट आहे. म्हणजे या गावामध्ये चिकू हा एक महत्त्वाचं फळ उत्पादन, घोलवडचे चिकू हे प्रसिद्ध आहे. त्याच्यापासून चिकू लोणचे आहे, चिकू चिप्स आहे, चिकूची कॅन्डी आहे, चिकू पावडर आहे. ते आपल्याला एकदम निसर्गाच्या सानिध्यात जे चिकू इथे निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये औषधविना जे पिकवले जातात तर त्या प्रकारे ते करतात आणि त्याचे विविध पदार्थ पण इथे केलेले आहे.
तसेच या छोट्याशा गावामध्ये बांबू ही हस्तकला आहे, त्यांना इथून पुढे जाण्यासाठी काही वाव वगैरे नसतो, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना असं वाटतं की पुढे जाण्यासाठी बरीच संधी उपलब्ध झालेली आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि अरविंद भाऊ नेहमीच या छोट्या छोट्या गावाच्या कार्यक्रमातून प्रसिद्धीसाठी म्हणजे खूप मेहनत घेतात, कारण त्यांचे जे चॅनलवरचे जे कार्यक्रम असतात ते मी नेहमी बघत असते. तलासरी भागात विशेष त्यांनी भरपूर म्हणजे भरपूर कार्यक्रमाचे शो केलेले आहेत. वाटत होतं की घोलवडला पण यावं आणि देवाच्या कृपेने ते आज लाभलेलं आहे भाग्य आणि या कार्यक्रमाचं तुम्ही छानपैकी आस्वाद घ्यावा.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार, सचिन रामचंद्र बारी, पालघर, डहाणू, घोलवड. चिकू, आंबा, नारळ आणि मधाचे गाव म्हणून ओळखले जाते. गेल्या टायमाला मधाचं गाव आहे असं म्हणून खूप सुंदर प्रोग्राम झाला होता. त्यानंतर घोलवडमध्ये हे फेस्टिवल फर्स्ट आहे आणि काही स्टॉल फार सुंदर लागलेले आहेत. त्याप्रमाणे मी पण एक माहितीसाठीच आलेलो आहे आणि माहिती पण देत आहे. मी राहणार कंकराडी, सचिन रामचंद्र बारी. मी एक चिकू बागायत आहे. नवीन बागायत पण चिकूची करून देतो, आंब्याची पण चिकूची लागवड करून देतो, केसर, हापूस हे पण लागवड करून देतो. संपर्क साधा. माझा नंबर आहे Sachin Ramchandra Bari, nine two seven one four six three six five two. राहणार कंकराडी, गा स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. आपण मुद्द्यावर येऊ. हे स्टॉल आहे, सुंदर लागलेले आहेत, भरपूर बांबूचे आहेत आणि काही क खाण्यासाठी सुंदर एक व्हेज नॉनव्हेज पण आहे स्टॉल. खूप सुंदर माहिती मिळेल, तुम्ही अवश्य या. सोयने टुने. जय जवान, जय किसान, मेरा भारत महान.
डाव्या बाजूच्या स्टॉलला भेटी दिल्यानंतर इथे चिकूचे स्टॉल आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला विविध असे किचन्स आहेत, विविध अशा वस्तू आहेत, त्यांच्यावर सुंदर अशी वारली पेंटिंग रेखाटलेली आहे. सुंदर अशा ह्या सर्व वस्तू आहेत. सो घेण्यासाठी तुम्ही नक्की या. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी काय चिकू चिप्स आहेत या ठिकाणी आणि त्याच्यानंतर पापड वगैरे आहे. काय काय आहे काकी?
पापड आहे, ते स्प्रिंग आहे, नाही खाकरे आहे.
म्हणजे अशा अनेक वस्तू घेण्यासाठी तुम्ही बचत गटाचा आहे का स्टॉल? हां, नाव सांगा ना बचत गटाचं. ओ तर तुम्ही नक्की या उत्सवामध्ये या आणि काकीकडून आणि या सर्वांकडून तुम्हाला लागणाऱ्या चांगल्या चांगल्या वस्तू, स्वस्त आणि मस्त वस्तू घेऊन जा. काकाच्या स्टॉलला दिलेला आहे. काका, तुमच्याकडे काय काय आहे?
आमच्याकडे चिकूची चिप्स आहे. ही सन ड्राईड असते, प्युअर फ्रूटमध्ये असतं.
ओके.
त्याच्याप्रमाणे ही चिकू पावडर आहे. तसं ही चॉ चिकूची चॉकलेट आहे.
हो, अजून
अजून ही आवळ्याचा मुखवास आहे. तसंच मँगो प्युअर फ्रूट असतं, फ्रीज ड्रायर असतं हे पूर्ण. जॅकफ्रूट आहे, ब्लॅक जामूनमध्ये आहे, प्युअर फ्रूट असतं हे, कुठलंही प्रेझर्वेटिव्ह नाही. तसंच चिकूचं लोणचं आहे.
चिकूचं लोणचं.
हा, चिकूचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, नंतर लिंबूचं लोणचं, मँगो लोणचं, मोरावला.
आणि हे जे आहे ते मिनिमम किती रुपयापासून, किती ग्रॅमपासून म्हणजे घेऊ शक चालू होते?
आमचे एकशे पाच रुपयापासून चालू होतं.
ओके. त्यानंतर आपल्यासोबत ताई जोडलेले आहेत. ताई, तुमच्याकडे स्टॉलमध्ये काय काय विकण्यासाठी आहे?
माझ्याकडे हे रव्याचे लाडू आहे, मेथी ड्रायफ्रूटचे लाडू आहे आणि बेसन लाडू आहे, परत खजूर ड्रायफ्रूट लाडू आहे. आणि हे सर्व मी घरी बनवले स्वतः.
म्हणजे घरी बनवलेली.
घरी बनवते. चकली आहे भाजणीची
तुम्ही बघू शकता सुंदर. आणि ह्या सर्व कुरमुरे ते घरी बनवलेले आहेत.
आणि कुरमुरे चिवडा.
हा एक डब्बा कितीला कितीला म्हणजे काय?
असं वेगवेगळं आहे. मेथीचं दोनशे रुपये आहे, एकशे साठ आहे, शंभर आहे, एकशे वीस आहे.
आणि जर मग कमी पन्नासलाच घ्यायचं असेल तर तसं आहे की नाही? म्हणजे नाही ना, शंभरपासून सुरुवात आहे.
नाही, सुरुवात.
ओके.
आणि ही चकली आहे तीस रुपये, हे पंधरा रुपये.
प्लास्टिकच्या पिशव्या सोडा आणि आता घ्या कापडी पिशव्या. त्याचबरोबर सुंदर सुंदर अशा बॅग्स या ठिकाणी काकीकडे आहेत. सो तुम्ही या महोत्सवामध्ये आले तर नक्की काकीच्या स्टॉलला भेट द्या आणि तुम्ही ज्या काही व गोष्टी घेणार त्या गोष्टी बॅगेमध्ये, पर्समध्ये फिरवण्यासाठी इथून पर्स घ्या, पिशवी घ्या आणि घेतलेल्या सर्व वस्तू त्या पिशवीमध्ये, त्या पर्समध्ये घेऊन जा. आईच्या स्टॉलला आपण भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी हे काय आहे ताई? पुरणपोळ्या. किती किती रुपयाला आहे ती?
पन्नास रुपयाला चार पोळ्या.
पन्नास रुपयाला चार. म्हणजे तुम्ही बघू शकता सुंदर अशा पुरणपोळ्या आहेत आणि ते खाल्ल्यानंतर मन आपलं एकदम आनंदी होऊन जाईल आणि तेही पन्नास रुपयाला चार आहेत. तर नक्की खूप स्वस्त आहेत. सो येऊन नक्की इथून घ्या. आणि हे काय आहे ताई?
रवळ रवळ वीस रुपयाला चार पाच.
वीस रुपयाला चार पाच आहेत. सो नक्की या महोत्सवामध्ये आलेत तर आईकडून पुरणपोळी आणि ते रवळ नक्की घेऊन जा. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक स्टॉल आहे आणि या स्टॉलमध्येही सुंदर सुंदर असे केरी बॅग आहेत, पर्स आहेत, कापडी पिशव्या आहेत. कारण प्लॅस्टिक सोडा, आता वापरा कापडी पिशवी. आणि ही कापडी पिशवी घ्यायची असेल तर तुम्ही या या महोत्सवामध्ये आणि इथून घेतलेल्या प्रत्येक वस्तू मग या कापडी पिशवीमध्ये, पर्समध्ये तुम्ही घेऊन जा. आलेले आहोत, दादाकडे आहेत चिकूच्या चिप्स आणि त्याला लागूनच आहे आपल्या भावाचा वारली पेंटिंगने काढलेले असे अनेक फ्रेम्स, जगप्रसिद्ध असलेली सुप्रसिद्ध अशी ही वारली पेंटिंग विविध फ्रेममध्ये काढलेली आहे. आणि दादा किती पा किती रुपयापासून हे फ्रेम घेऊ शकतो आपण?
हे आपल्याकडे म्हणजे साडेतीनशेपासून चा चालू आहे.
साडेतीनशे रुपयापासून पासून.
साडेतीनशेपासून चालू.
आणि जर ऑर्डर वगैरे दिली,
नंबर ऑर्डर वगैरे तर आम्ही म्हणजे करून देतो आम्ही.
ऑर्डरनुसारही करून देतो.
ऑर्डरनुसार पण करून देतो आम्ही.
आणि त्याचबरोबर काय काय आहे तुमच्याकडे?
हे आमच्याकडे म्हणजे पाऊच आहेत आणि मग हे म्हणजे किचन आहेत आणि हे मग वॉल पीस आहे, वॉल पीस.
वॉल पीस म्हणजे वॉल, ओके,
आणि हे मग पेन स्टँड,
पेन ठेवण्यासाठी
पेन ठेवण्यासाठी. आणि हे मग की होल्डर आहे, आपण म्हणजे की हे म्हणजे चावी ठेवू शकतो.
चावी वगैरे ठेवू शकतो.
आणि टोपे पण आहे आपल्यासाठी, वाईट टोपे आणि वारली पेंटिंग केलं आहे.
आणि त्याच्यावर वारली पेंटिंग काढलेली आहे. किती रुपयापासून टोपी आहे?
तर कॅप कॅप तर दीडशे रुपयाला आहे, कोणती पण घेतली तर तरी. आणि मग म्हणजे बॅगे आहेत, म्हणजे छोट्या मुलांसाठी, मुली मुलींसाठी आणि मोठ्या बॅगे म्हणजे बॅगे पण आहेत.
छोटे, ओके.
आणि आपल्याकडे हे म्हणजे डॉट पेंटिंग पण आहे,
डॉट पेंटिंग सुंदर अशी दिसते, वाव.
डॉट पेंटिंग. तर हे म्हणजे पूर्ण डॉट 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 पेंटिंग पण आहे. आणि इकडे तुम्ही बघाल तर तसं म्हणजे टी शर्ट पण आहेत आणि बॅगी आणि हे मोठे फ्रेम आहेत.
फ्रेम्स, ओके. म्हणजे असे तुम्हाला वारली पेंटिंग काढलेल्या अशा अनेक वस्तू, बॅग्स, टी शर्ट, टोपी, अजून ज्या काही वस्तू दाखवल्या त्या घ्यायच्या असतील तर दादाच्या स्टॉलला नक्की एकदा भेट द्या. त्यानंतर आपण पुढच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. संतोष दादांचा हा स्टॉल आहे मला वाटतं. आणि या ठिकाणी ही सुंदर सुंदर अशी वारली पेंटिंग काढलेली स्टॉलला लावलेली आहे. जगप्रसिद्ध अशी ही वारली पेंटिंग तुम्ही तुमच्या घरात वॉलला लावू शकता आणि तुमचं घर अधिक सुंदर दिसण्यासाठी ह्या वारली पेंटिंग या महोत्सवामध्ये येऊन नक्की घेऊन जा. आणि विविध असे फ्रेम्ससुद्धा आहेत आणि चांगलीशी क्वालिटी आहे, तर तुम्ही नक्की येऊन घेऊन जा. किती रुपयापासून हे फ्रेम सुरू आहेत?
ती पाचशे रुपयेपासून आहे.
आणि ही ही ती सातशेपासून.
सातशे.
तर तुम्ही तुमचं घर सजवण्यासाठी हे ते आणण्यापेक्षा आपण आदिवासी असल्याचा गर्व बाळगा आणि ह्यासाठी तुम्ही ह्या सुंदर सुंदर दिसणाऱ्या पेंटिंग्स आपल्या घराच्या वॉलला नक्की लावा आणि आपलं घर अधिक सुंदर बनवा.
की सो खूप छान वाटते आज इथे ह्या घोलवड गावामध्ये हा एक मातीच्या रंगाचा उत्सव म्हणून महाराष्ट्र पर्यटन महामंडळाने एक छान इनिशिएटिव्ह घेतलंय की लोकल कलाकारांना एक मंच उपलब्ध व्हावा, स्थानिक आदिवासींना आपली कला ही कशा प्रकारे सादर केली जावी, लोकांपुढे जगापुढे कसं आणता येईल किंवा ग्रामीण संस्कृतीला जगापुढे कसं आणता येईल, ह्याच्यासाठी एक एक खूप मनापासून केलेला हा प्रयत्न आहे महाराष्ट्र पर्यटन महामंडळाकडनं आणि त्याला बऱ्यापैकी यश मिळते. आणि ह्या आजचाच नाही आहे तर ह्याची तयारी गेले काही महिने चालू होती. इथल्या स्थानिक कारागिरांना जे बांबू आर्टिस्ट आहेत किंवा निरनिराळे विणकाम करणारे आहेत आणि ह्यांच्यासाठी आता आपल्याला इथे बघता येईल की ह्या ठिकाणी हे मधाचं गाव घोलवड म्हणून प्रसिद्ध होते. चिकूला जी आय मिळालंय घोलवड चिकू म्हणून. आणि ह्या ठिकाणी बांबू आर्टिस्ट, पूर्वी काय बनवणं, सूप बनवणं किंवा किरकंडे बनवणं ज्याला कपूर म्हणतो आपण, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं की एनहान्स स्किल एनहान्समेंट नव्हतं. आणि हे स्किल त्यांचं एनहान्स केलं गेलं ह्या मा एम टी डी सीच्या एफर्ट्सच्या थ्रू. कॉन्टॅक्ट बेस ह्या कंप एका एन जी ओची मंडळी याच्यात इन्व्हॉल्व होती आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढ्या दर्जाचं काम इकडे तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी ह्या ठिकाणी अगदी साधी टोपली विणणारी मंडळी ह्या एवढं फाईन कलाकृती बनवू शकले, लॅम्प्स बनवू शकले, नाईट लॅम्प्स बनवू शकले. जी गोष्ट आतापर्यंत आपल्याला फक्त मुंबईतल्या एखाद्या प्रदर्शनात बघायला मिळाली ती वस्तू बरेचशा इथल्या टुरिझम इंडस्ट्रीला लागणाऱ्या वस्तू सुद्धा इथे आमचे स्थानिक कारागीर हल्ली बनवायला शिकले आणि ह्याचं क्रेडिट एम टी डी सीच्या ह्या प्रयत्नांना जात आहे. आणि छानपैकी इथे ज्या मंडळी आहेत आता या मंडळी यांना ह्यांच्याकडच्या वस्तू बघू शकता तुम्ही, खूप छान असं रिफाईंड प्रोडक्ट आहेत की जी सहज ह्याला चांगली किंमत येऊ शकते. पूर्वी एका बांबूपासून ह्या ह्या मंडळी पाचशे सातशे रुपये कमवू शकायच्या, आता त्याच एका बांबूपासून ट्रेनिंग मिळालं, स्किल एनहान्स झालं, त्यांचं कौशल्य विकास झाला आणि एका बांबूपासून ते दोन ते तीन हजार रुपये पण बनवू शकतील एवढा त्यांना कॉन्फिडन्स आला आणि आज त्या पण खुश आहेत. तुम्हाला हे शिकायला मिळालं, खूप आनंद झाला. Very good. So तुम्हाला पूर्वी ह्यातलं काहीच येत नव्हतं, तुम्ही शिकलात. हा, सो खूप महत्वाचं आहे की ह्या कम्युनिटीला किंवा इथल्या आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या अशा गोष्टींची खूप गरज आहे की आपण कुठेतरी लेफ्ट आउट वाटलं नाही पाहिजे. आपली कला पण आपले टच राहून त्याला लेटेस्ट ट्रेंडमध्ये कसं आणता येईल ह्याच्यासाठीचे हे प्रयत्न. आणि इथे आपली संस्कृती म्हटलं ग्रामीण संस्कृती नुसती कलाकृती नसते तर आपलं कृषी, आपलं अन्न, आपलं परिसर, आपली जैवविविधता हे सगळं काही जगासमोर योग्य प्रकारे सादरीकरण झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी पर्यटन हे उत्कृष्ट माध्यम आहे आणि शाश्वत पर्यटन की ज्याला ज्या पर्यटनाला निसर्गानुकूल पर्यटन आहे किंवा ग्रामीण टच टिकवणारं पर्यटन आहे, ग्रामीण व्यवस्था उद्ध्वस्त करणारं पर्यटन आपल्याला नको आहे. आणि त्यासाठी ह्या मातीच्या रंगाचं संमेलन म्हणून जे टायटल दिले हे खूप यशस्वी झालंय. पहिलंच वर्ष आहे पण हे पुढे हे कायम चालू राहणार आहे. आणि माझ्या सूर्या चौधरीच्या आणि माझ्या पूर्ण टीमकडनं ह्या सगळ्या आयोजनाला आम्ही सहभागी असतोच याच्यात. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे अशा प्रकारचे कार्यक्रम नेहमी आयोजित केले जावे. Thank you.
me प्राध्यापक उत्तम सहाने, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथे असतो. आपण आज आलो आहोत ते घोलवड गावामध्ये. इथे पारंपरिक संस्कृतीचं इथे सर्व स्टॉल आपल्याला दिसतात. हे घोलवड जे गाव आहे हे मधाचं गाव म्हणून सरकारने घोषित केलं. या ठिकाणी भरपूर जे शेतकरी आहेत ते मधमाशी मधुपालक झालेले आहेत. तर मधमाशीचं आपल्याला इथे भरपूर लोकांकडे मिळेल. मधमाशी आपल्याला माहीत आहे की माणसाच्या जीवनासाठी उपयोगीच आहे, तसंच शेतकऱ्यासाठी उपयोगी आहे. कारण मधमाशी जर जास्त राहिली, मधमाशी वाचली तर आपल्याला अन्न मिळतं, शेतीचं उत्पन्न वाढतं, म्हणून मधमाशी वाचवणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत सचिन बारी आहेत, हे सुद्धा चांगले मधुपालक आहेत. तर मधमाशी पालनासाठी ही पेटी लागत असते, सातेरी माशीची पेटी असते. त्या पेटीमध्ये याच्यामध्ये मधमाशा ठेवत असतो आपण. इथं पोळे तयार करतात मधमाशा. आता स्टॉल असल्यामुळे इथं पोळे नाही आहे, रिकामी पेटी आहे. अशा पद्धतीने सातेरी माशीमध्ये आठ पोळे तयार होतात. याच्यावरती मधाचा एक भाग असतो आणि जे मध जे असतं ते आपण टाकीमध्ये टाकून काढत असतो. एक विशिष्ट एक मशीन असते, यंत्र असतं, त्यात काढत असतो. त्यामुळं ते मध काढताना मधमाशींची हत्या होत नाहीये आणि शुद्ध मध हात न लागता, हाताचा स्पर्श न शुद्ध असं हायजेनिक असं मध आपल्याला मिळत असतं. अशा पद्धतीनं. आणि मध हाताळताना ही टोपी वगैरे असं सर्व अंगरक्षक असतं, त्यामुळं कोणताही धोका नसतो मधमाशी हाताळण्यासाठी वगैरे. तर अशा पद्धतीनं जर आपण गावोगावी जर अशा मधमाशा वाढवल्या तर शेतीचं उत्पादन वाढेल, शुद्ध मध सुद्धा मिळेल आणि एक मधुक्रांती आपल्याकडे होईल. धन्यवाद.
माझं नाव आहे रवींद्र वसंत भुजड, घोलवड ग्रामपंचायत सरपंच. आज खूप माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे. आजच्या ह्या पारंपरिक म महोत्सवाला या घोलवडमध्ये उत्सव साजरा करत असताना महाराष्ट्र टुरिझम आणि त्या महाराष्ट्र टुरिझमने नेमलेली एजन्सी ह्यांनी आमच्या या घोलवड गावामध्ये महिलांना दिलेलं प्रशिक्षण, ज्या हस्तकलेच्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या प्रशिक्षणामध्ये बनवलेल्या बांबूपासून वस्तू ह्या अतिशय खूप सुंदर अशा वस्तू बनवलेल्या आहेत. त्या वस्तू ह्या लोकांपर्यंत व समाजातील हर क्षेत्रामध्ये पोहोचण्यासाठी हा असा हा महोत्सव आम्ही साजरा करत आहे. आणि खरोखरच महाराष्ट्र टुरिझमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की असे उपक्रम हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये राबवले पाहिजेत, जेणेकरून बेरोजगार तरुण आणि कारागीर आणि पारंपरिक ज्या कला आहेत ह्याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. आजच्या ता आजच्या दिवशी आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये तारपा नृत्य आहे, घोर नृत्य आहे, ढोल नृत्य आहे, ह्या परंपरा ह्या काही लुप्त होत चाललेल्या आहे आणि त्यांना प्रा प्रोत्साहन देण्यासाठी हे महाराष्ट्र टुरिझमने घेतलेलं पाऊल हे खूप सुंदर असं पाऊल आहे. आणि हे पाऊल पुढे जाताना आम्हाला एक आनंद आहे की आमचं घोलवड गाव हे महाराष्ट्र टुरिझममध्ये हे आल्यानंतर ह्याच्यात आमूलाग्र बदल होण्याचं खूप मोठी आशा आम्हाला आहे की जेणेकरून इकडे पर्यटन येतील आणि त्यांच्या बनवलेल्या वस्तू ह्या जगापर्यंत पोहोचतील, हा आमचा प्रमुख उद्देश आहे. जेणेकरून घर बसून आपल्याला कारागिरीला इकडे प्रमुख व्यवसायामध्ये रूपांतर करण्याचं आमचं मानस आहे. हे आम्ही ह्या महोत्सवामध्ये, तसंच आमचं घोलवड गाव हे मधाचं गाव म्हणून महाराष्ट्र शासन शासनाने तीन नंबरचं महाराष्ट्रातलं गाव आणि पालघर जिल्ह्यातलं पहिलं, तर आमच्यासाठी हे खूप प्राऊडची गोष्ट आहे की ह्या दोन्ही वस्तू ह्या आम्हाला एकत्र मिळत आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचं आणि जिल्हा परिषद पालघर तसंच पंचायत समिती डहाणू यांचाही आभार मानेन की त्यांनी आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन देऊन ह्या योजना आमच्यापर्यंत आणल्या. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने तसेच घोलवड ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ह्या प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कुणाल शहा, उपसरपंच घोलवड. आजच्या या महोत्सवासाठी तमाम हे एम टी डी सीचे डिपार्टमेंट यासोबत यांच्या संलग्न असणारे जे कॉन्टॅक्ट बेस यांनी जे मेहनत घेतलेली आहे त्या सर्वांचं आम्ही खूप खूप धन्यवाद सांगतो. अशा प्रकारचे हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या तालुक्यात नाही तर आपल्या भागात जिल्ह्यात पहिल्यांदाच असा आपल्याकडे हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाची खासियत म्हणजे अशी आहे की इकडे कमर्शियल ॲक्टिव्हिटी नसून इकडे फक्त आणि फक्त पारंपरिक आणि सांस्कृतिक जे आपले कला आणि वारसा आहेत त्याच्या थीमवरती आपला हा महोत्सव आपण साजरा करत आहेत.
सदरचा हा पूर्ण भाग आपला आदिवासी भाग असून आणि आपला इतर मागासवर्गीय भाग असून त्या लोकांना प्रोत्साहन मिळण्यासाठी म्हणून वारली पेंटिंग असेल, तारपा नृत्य असेल, घोर नृत्य असेल, कोळी नृत्य आहे, आपल्या इकडच्या भागातले जे बांबू आर्टिस्ट आहेत त्या लोकांना याची भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांना ती चालना भेटणार आहे. आणि याची सुरुवात जे एक लहान पायापासून सुरुवात झालेली आहे, पण याचं भविष्य फार मोठं राहील असं निश्चितच मला कॉन्फिडन्सली वाटते. तर त्यामुळे एम टी डी सी जे कल्चरल टुरिझम डेव्हलपमेंटचं जे कार्य करत आहे त्या लोकांचं मी खूप खूप धन्यवाद करेन आणि आपल्या इकडच्या भागातील सर्व सामाजिक लोकांना, आपण आपल्या इकडच्या ग्रामस्थांना, आपल्या भागातील नागरिकांना मी आवाहन करेन की नक्कीच आमच्या या घोलवडच्या मराठी शाळेच्या बाजूला जो आपला हा महोत्सव सुरू आहे तिकडे येऊन आपली व्हिजिट द्या आणि आपल्या या पारंपरिक जे कला आणि वारसा जपणारे लोक आणि त्याला वाढवण्यासाठी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, एवढी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.